नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, मागच्या भागातील दुर्ग भ्रमंतीमध्ये आपण राजमाची किल्ल्याच्या श्रीवर्धन बाले किल्ल्याला भेट दिली होती. इथे आपण किल्ल्याला लाभलेले वैशिष्ट्यपूर्ण बुरुज पाहिले, तसेच किल्ल्याचा गोमुखी रचना असलेला महादरवाजा, उत्तरेकडील चिलखती बुरुज आणि किल्ल्यावरील धान्य कोठार यासारख्या गोष्टी डोळ्यात साठवून आता आपण जाणार आहोत किल्ल्याच्या दुसऱ्या बालेकिल्ल्याकडे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर वरील दिलेल्या आय बटनवर क्लिक करून हा भाग तुम्ही पाहू शकता. किल्ले श्रीवर्धन गड उतार होऊन आपण आपला मोर्चा वळवला राजमाचीच्या दुसऱ्या बालेकिल्ल्याकडे, म्हणजेच किल्ले मनरंजनकडे. माचीवरील असणाऱ्या भैरवनाथाच्या मंदिराच्या मागून या किल्ल्याकडे गर्द झाडीतून जाणारी पायवाट आहे. मनरंजन हा तसा आकाराने लहान असल्याने दहा ते पंधरा मिनिटात आपण किल्ल्याच्या तटबंदी आणि पहिल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो. या सुद्धा दरवाजाची रचना गोमुखी पद्धतीची आहे. दरवाजावर सुंदर कमळ कोरलेलं आहे. दरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला भव्य अशा मोठ्या देवड्या पाहायला मिळतात. या ठिकाणी पहारेकरी पूर्वी विश्रांती करत असत इकडे, आणि या बाजूला सुद्धा आपल्याला देवडी पाहायला मिळते. दरवाजा चढून वरच्या बाजूने श्रीवर्धनचा सुंदर नजारा पाहता येतो. मनरंजन हा किल्ला उंचीने खुजा आणि आटोपशीर किल्ला आहे. किल्ल्याला नैसर्गिक कातळकडे लाभले नसल्याने हा किल्ला चोहोबाजूनी संरक्षित केलेला आहे.
इतिहासातील पाने उलटली तर असं कळतं की सन सोळाशे सत्याऐंशीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे पंतप्रधान निळोपंत पेशवे काही काळ राजमाचीवरती होते. सन सतराशे तीन मध्ये बोरघाटातून येणाऱ्या मुघलांच्या रसदीवर मराठे राजमाचीहून छापे घालत असल्याची नोंद आहे. किल्ल्याला लाभलेले हे असे भक्कम बुरुज आजही दिमाखात घाटवाटा न्याहाळत आहेत. किल्ल्याचा मुख्य दरवाजा आणि त्याच्या जवळचा बुरुज पाहून आपण गडमाथ्यावर जातो. त्यावेळी गडावर एकमेव शाबूत असलेली पण छप्पर नसलेली पुरातन वास्तू आपलं लक्ष वेधून घेते आणि तीच वास्तू आत्ता आपण पाहूयात. किल्ल्याच्या उंच भागावरती आपल्याला ही एक इमारत पाहायला मिळते, ज्याच्या चारही भिंती शाबूत आहेत, पण याचं छप्पर मात्र पडलेलं आहे. या इमारतीची भव्यता याच्या भिंतींवरनं समजते. इतक्या मजबूत भिंती आणि वापरला गेलेला हा खडक इतका सुंदर आहे ना की त्याच्यावरनं ही इमारत किती मजबूत बांधली गेली असेल याची कल्पना येते. या चौकटीवरती जर तुम्ही पाहाल तर आपल्याला, तुम्ही इकडे दाखवतो, इकडे आपल्याला गणपतीचं एक शिल्प पाहायला मिळतं. गणपतीच्या शिल्पाच्या वरती आपल्याला एक कमळ पुष्प पाहायला मिळतं, त्याची बरीचशी झीज झालेली दिसते आणि कदाचित इकडे सुद्धा कमळ पुष्प असावं, त्याची झीज झालेली आहे. इकडे चंद्रासारखा एक काहीतरी आकार दिसतोय, बहुतेक चंद्र असावा, चंद्र आणि इकडे सूर्य बहुतेक असावा, पण नक्की सांगता येत नाही. तर आज जाऊन बघूयात की इमारत कशी आहे. चला तर मग. किती प्रशस्त अशी ही इमारत इकडे आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी मध्यभागी काही आपल्याला चौकोनी आकाराचे खडक दिसतात आणि त्याच्यामध्ये होल केलेले आहेत. तर याच्या साहाय्याने बहुतेक लाकडाचा एखादा बांबू वगैरे जो आहे त्याच्या साहाय्याने याचं छप्पर तोडलं गेलेलं असावं, असू शकतं. आणि इमारतीमध्ये हवेच्या व्हेंटिलेशनसाठी म्हणा अशा प्र प्रकारचे ओपनिंग दिसत आहेत. काही ठिकाणी आपल्याला देवड्यासुद्धा दिसत आहेत. या बाजूला जर तुम्ही पाहाल तर इकडे एक मजबूत अशी देवडी इकडे पाहायला मिळते.
छोटीशी देवडी जी आहे ती दिवाबत्तीची सोय म्हणजे आत आल्यानंतर इकडे एक छोटीशी पंती म्हणा इथे लावलेली असायची, जेणेकरून वाटेत येणाऱ्याला जो दिवा आहे तो प्रकाश देण्याचं काम करायचा. तर त्यासाठी बहुतेक ही देवडी केलेली असावी. तर अशा प्रकारे या इमारतीची रचना इथं आपल्याला पाहायला मिळते. पुरातन वास्तूमधून बाहेर पडल्यावर डाव्या हाताला सदरेचे व वाड्याचे अवशेष आढळून येतात. किल्ल्याच्या गडमाथ्यावर नजर टाकली की आपल्याला बरेच छोटे मोठे पाण्याचे टाके दिसतात. त्यामध्ये हे सर्वात मोठं टाकं आहे. किल्ल्याच्या तटबंदीमध्ये श्रीवर्धन किल्ल्याच्या दिशेला एक चोर दरवाजा सुद्धा दिसून येतो. आणि हे आहे ते पाण्याचं मोठं बांधीव टाकं. या टाक्यातील दगड बांधकामासाठी वापरला गेला असावा. किल्ल्याच्या माचीवर वसलेल्या उढेवाडी गावात उदयसागर नावाचा एक सुंदर तलाव आहे. तलावाकाठी असलेल्या शिलालेखानुसार हा तलाव सन सतराशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये राजदंडापुरी येथील देशमुख रामराव नारायण यांनी बांधला. तर मग मित्रांनो, मनोरंजन किल्ला आपला पाहून झालेला आहे आणि आत्ता आपण गड उतार होतोय. तर मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. भेटूया परत एकदा नवीन एका किल्ल्यावरती नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.